साहेब, ते मोठ्या चाकाचे ट्रॅक्टर असते ते काय भानगड आहे हो नेमकं?
अच्छा, ते 4 Wheel Drive Tractor आहेत.
म्हणजे?
म्हणजे त्याच्या चारही चाकांना ताकद असते. जे टू व्हील ड्राईव्हचे ट्रॅक्टर असतात ना, त्यांना फक्त मागच्या चाकाला ताकद असते आणि जे फोर व्हील ड्राईव्हचे ट्रॅक्टर असतात त्यांना मागच्या आणि पुढच्या अशा चारही चाकांना ताकद असते. त्यांना डबल हाऊसिंग असते.
त्याचा काय उपयोग होतो नेमकं?
डोंगराळ भागात किंवा दलदलीच्या भागात, ओल्या जमिनीत किंवा चिकन मातीच्या जमिनीत किंवा जड रानांमध्ये, काळवटीच्या रानांमध्ये जिथं टू व्हील ड्राईव्हचा ट्रॅक्टरची ताकद कमी पडल्यामुळे टायर स्लिप होतात, अशा दुर्मिळ भागांमध्ये फोर व्हील ड्राईव्हचे ट्रॅक्टर उपयोगी पडतात.
हा, मग जाऊ द्या, आपल्या भागात नाही ना उपयोग त्याचा.
अहो दादा, आपल्या भागात सुद्धा हे ट्रॅक्टर भरपूर वापरले जातात. द्राक्ष बागांमध्ये किंवा इतर फळबागांमध्ये आपल्या कंपनीचे 3028, 3036 हे फोर व्हील ड्राईव्हचे ट्रॅक्टर भरपूर प्रमाणात वापरले जातात.
हा राव, मी पण बघितलंय, आजकाल सगळीकडे जॉन डिअरचे ट्रॅक्टर दिसतात बागांमध्ये.
अहो ते तर सोडाच, घरगुती शेतीमध्ये सुद्धा जिथं दुसऱ्या इतर कंपन्यांचे छोटे ट्रॅक्टर ताकद कमी पडल्याने भुरभुर होऊन किंवा गरम होतात, त्या ठिकाणी आपले जॉन डिअरचे छोटे ट्रॅक्टर खूप चांगल्या पद्धतीने चालतात.
अच्छा, फोर व्हीलर ड्राईव्ह बारक्या ट्रॅक्टर मध्येच कामाचे आहेत का आपल्याकडं?
नाही हो दादा, शेतीच्या कुठल्याही कामामध्ये किंवा वाहतुकीमध्ये फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर चालतो. फोर व्हील ड्राईव्हमुळे लागणारा वेळ कमी लागतो, तसेच स्लिपेज कमी होतं. जी नांगरट टू व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टरने 2 किंवा 2.5 तासात होते, तीच नांगरट फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टरने 1.5 पौने 2 तासातच होते.
ट्रॅक्टरला पुढे मोठाले टायर असले ना की त्याला डिझेल जादा लागत असं लोक म्हणते तो.
दादा मला सांगा, ज्यावेळेस ट्रॅक्टर चाकं फिरत किंवा स्लिप होऊन किंवा इंजिन लोडवर येऊन चालेल त्यावेळेस त्याला जास्त डिझेल लागेल की ज्यावेळेस ट्रॅक्टर मोकळा चालेल, बिना दिक्कत चालेल किंवा बिना स्लिपेजचा चालेल त्यावेळेस जास्त डिझेल लागेल?
जो लोडवर चालेल, ज्याचं स्लिपेज जास्त होईल त्याला.
आमच्या इकडे निंबळकी किंवा खारेकर्जुने यासारख्या गावांमध्ये जिथं कुठल्याही कंपनीचा 55 HPचा ट्रॅक्टरसुद्धा चालत नाही, त्याला 18 ते 20 लिटर एकरी डिझेल लागतं नांगरटीसाठी, त्याच भागामध्ये आपले 5310 किंवा 5405 फोर व्हील ड्राईव्हचे ट्रॅक्टर 8 ते 10 लिटरमध्ये एकरी नांगरट करतात. म्हणजे फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टरला डिझेल कमी लागतं आणि ताकदही जास्त मिळते. शिवाय जिथं तुम्हाला फोर व्हील ड्राईव्हची गरज नाही त्यावेळेस तुम्ही तो फोर व्हील ड्राईव्ह बंद करू शकता आणि एक नॉर्मल टू व्हील ड्राईव्ह सारखा ट्रॅक्टर चालवू शकता. म्हणजे 2 HP रेंजमध्ये तुम्ही एकाच ट्रॅक्टरने काम करू शकता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
आलंय भारी, दोन ट्रॅक्टरचं काम एका ट्रॅक्टरमध्ये होईल. मी बी सगळ्यांना सांगतो ना, तुम्ही पण आहे ना 4x4च वापरा म्हणून.
माहिती आवडली असेल तर इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा.